नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर आज आपण भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या 3 वनडे सामन्यांचा मालिकेचा भारतीय संघ बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारताच्या एकदिवसीय आणि टी20 संघांची घोषणा करण्यात आली आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी रोहित शर्मा आणि विराट कोहलीचा संघात समावेश करण्यात आला आहे. मात्र रोहित शर्माच्या जागी आता शुभमन गिलला भारताच्या एकदिवसीय संघाच्या कर्णधारपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. बीसीसीआयने रोहित शर्माला एकदिवसीय संघाच्या कर्णधार पदावरून हटवल्यानंतर सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला होता. मात्र आता गिलचं आगामी काळात टीम इंडियाचा कर्णधार असणार हे सिद्ध झाले आहे. तर दुसरीकडे श्रेयस अय्यरला देखील उपकर्णधार बनवण्यात आले आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबर 19 पासून सुरू होणाऱ्या वनडे मालिकेसाठी असा असणार भारताचा संघ. शुभमन गिल कर्णधार, श्रेयस अय्यर उपकर्णधार, विराट कोहली, रोहित शर्मा, अक्षर पटेल, KL Rahul, Nitish Kumar Reddy, Washington Sundar, Kuldeep Yadav, Harshit Rana, Mohammed Siraj, Arshdeep Singh, Prasidh Krishna, Dhruv Jurel आणि यशस्वी जयस्वाल. या संघावर नजर टाकली तर जसप्रीत बुमराह या संघात नाही. मालिकेतून त्याला विश्रांती दिल्याचं बोललं जात आहे. यासह दुखापतीमुळे हार्दिक पांड्या देखील संघात नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला संघ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.